नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार चोवीस या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. विद्यार्थी मित्रो, आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो म्हणजेच आपल्या B Ed C E T दोन हजार चोवीसचे जे फॉर्म आहेत ते फॉर्म सुरू झाले आहेत. विद्यार्थी मित्रो, कशाप्रकारे आपल्याला त्या फॉर्मच्या वेबसाईटवरती जाता येईल हे आपण सर्वप्रथम पाहूया. यासाठी गुगल क्रोममध्ये सी ई टी सेलची जी वेबसाईट आहे विद्यार्थी मित्रो, जी की पूर्णपणे नवीन झालेली आहे, नवीन रूपात आपल्याला पाहायला मिळत आहे, तिला आपण व्हिजिट करूया. विद्यार्थी मित्रो, आपण स्क्रीनवरती पाहू शकता C E T cell dot Maha C E T dot organisation अशा प्रकारे आपण सर्च बारमध्ये टाईप केला असता व सर्च केला असता आपल्याला ही वेबसाईट पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता सी ई टी सेलचा लोगो तसेच सी ई टी सेलचं कोटेशन आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. पूर्णपणे वेबसाईटचा चेहरा मोहरा आपल्याला नवीन झालेला पाहायला मिळतोय. विद्यार्थी मित्रो, आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला काही बाबी इथे पाहायला मिळतात. तर अबाउट सी ई टी sale इथे आपल्याला काही त्या सी ई टी सेलची माहिती पाहायला मिळते. तसेच विद्यार्थी मित्रो, इथे आपल्याला टूलबार टूलबार पाहायला मिळतो, ज्यामध्ये ऑल कोर्सेस असं नाव आपल्याला दिसतंय. मग इथं technical education courses, higher education courses, agriculture, fine art courses हे आपल्याला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रो, यापैकी हायर एज्युकेशन ह्या अंतर्गत आपलं बी एड एज्युकेशन येतं, ही बाब आपण लक्षात घ्यावी. आपण इथे हायर एज्युकेशनला क्लिक केलं आहे, त्यामुळे त्यावरती पिवळी पट्टी आलेली आहे. अगोदर आपल्याला ती पट्टी ऑलवरती पाहायला मिळते. आपण हायर एज्युकेशनला क्लिक करूया परत एकदा आपल्याला पाहण्यासाठी त्याला आपण क्लिक केलं आहे. विद्यार्थी मित्रो, त्याला क्लिक केल्यानंतर आपण वरती स्क्रॉल करूया. तर इथं आपण पाहू शकता subject as per new rules academic year two thousand twenty four twenty five the fee structure, fee स्ट्रक्चरबद्दल इथं माहिती आहे विद्यार्थी मित्रो. त्यानंतर वरती स्क्रॉल करूया. डेट अकरा एक दोन हजार चोवीस म्हणजे ही आजची अपडेटेड न्यूज आहे, जी की सर्वप्रथम आम्ही आपणास देत आहोत. विद्यार्थी मित्रो, अशाच प्रकारच्या अजून न्यूजसाठी तसेच बी एड सी ई टीच्या सर्व लेक्चर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता syllabus of all courses under higher education that is two thousand twenty four twenty five. इथं आपण क्लिक करताच डाउनलोडचा ऑप्शन आपल्याला दिसतोय. ही जी फाईल आहे हिला आपण क्लिक केल्यास विद्यार्थी मित्रो आपल्याला फाईल डाउनलोड होताना वरती पाहायला मिळते. म्हणजेच आपण इथून ही फाईल डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, दुसरी एक बाब आपल्याला इथे पाहायला मिळते, subject activity schedule for all C E T registrations for academic year two thousand twenty four twenty five. तर विद्यार्थी मित्रो, डेट आपण इथे पाहू शकता आणि त्यानंतर ती इथे आपल्याला एक शेड्यूल पाहायला मिळतो आहे फाईल, त्याला आपण क्लिक केलेलं आहे आणि क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपण ती फाईल डाउनलोड करून घेऊया. विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता डेट नऊ एक दोन हजार चोवीस म्हणजेच नऊ तारखेला हे नोटिफिकेशन रिलीज झालेलं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपली डे वेबसाईट डेव्हलप झाली आणि आज आपल्याला ही वेबसाईटवरती पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता note public notice C E T examination for the courses academic year two thousand twenty four twenty five. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, विविध कोर्सेसचे इथे डेट्स दिलेले आहेत आणि त्यानंतर online registration and confirmation of application form आपल्याला डेट दिलेले आहेत. तर आपल्याला जो कोर्स करायचा आहे त्याबद्दल आपल्यामध्ये बिलकुल संभ्रम नसावा विद्यार्थी मित्रो. बी एडचे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये महा B Ed M Ed integrated B Ed जे आहे विद्यार्थी मित्रो, हा तीन वर्षाचा कोर्स आहे जो इंटिग्रेटेड आहे. बी एड आणि एम एड आपल्याला एकत्र पाहिजे असेल तरच हा कोर्स करायची आपल्याला गरज आहे. त्यानंतर M Ed C E T ज्यांचं फक्त बी एड झालेलं आहे त्याच लोकांना एम एड करता येतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर एम पी एड जे की बी पी एड लोकांनाच करता येतं. त्यानंतर महा बी एड जनरल, तर विद्यार्थी मित्रो मॅक्झिमम जे विद्यार्थी बंधू भगिनी असतात त्यांना जनरल बी एड करायचं असतं, मराठी बी एड करायचं असतं. तर महा बी एड जनरल ह्यासाठी आपल्याला फॉर्म भरायची डेट. त्यानंतर स्पेशल बी एड, स्पेशल बी एडमध्ये मूकबधीर बी एड आपण ज्याला म्हणत असतो तर ते बी एड. त्यानंतर विद्यार्थी मित्रो इंग्लिश मीडियम बी एड म्हणजेच B Ed E L C T ह्याची जी सी ई टी आहे विद्यार्थी मित्रो त्याची फॉर्म भरण्याची जी तारीख आहे आपण इथे पाहू शकता. तर त्याची स्टार्टिंग डेट जी आहे फॉर्म दहा एक चोवीसपासून सुरू झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रो दहा एक चोवीसपर्यंत ते चालणार आहेत, म्हणजे तब्बल आपल्याला वीस दिवस फॉर्म भरायला दिलेले आहेत. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो tentative date of C E T examination आपल्याला पाहायला मिळते, जी की विद्यार्थी मित्रो आपल्याला ही जी डेट आहे तर चार तीन दोन हजार चोवीस ऑलरेडी आपण ह्याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, ती डेटही आपण त्यावेळेस पाहिली असेल तर त्याच डेट आपल्याला इथे रिपीट पाहायला मिळत आहेत. म्हणजेच चार ते सहा म्हणजे चार पाच आणि सहा तीन दिवस ही परीक्षा चालणार आहे. तीन दिवसात ही परीक्षा दररोज तीन वेळा होणार आहे विद्यार्थी मित्रो, म्हणजे सकाळ सत्र, दुपार सत्र व सायंकाळ सत्र ही बाब आपण लक्षात घ्यावी. तर विद्यार्थी मित्रो एकंदरीत नऊ पेपर आपल्याला ह्याचे झालेले पाहायला मिळतील, परंतु एक लक्षात घ्या ह्या नऊ पैकी आपला फक्त एकदाच पेपर असणार आहे, म्हणजे तो पहिल्या दिवशी सकाळच्या सत्रातही असू शकतो किंवा शेवटच्या दिवशी म्हणजेच सहा मार्च दोन हजार चोवीसला तो शेवटच्या दिवशी शेवटच्या सत्रामध्येही असू शकतो. तर ह्याचे दिवसभरात तीन पेपर होतात विद्यार्थी मित्रो. त्या प्रकारे आपल्याला ज्यावेळेस आपलं हॉल तिकीट येईल, आपल्याला हॉल तिकीटवरती टाईम, त्यानंतर दिवस व वेळ ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला आलेल्या पाहायला भेटतात. त्यावरून आपल्याला कळतं की आपली परीक्षा कधी आहे. म्हणजेच महा बी एड सी ई टी जे आहे विद्यार्थी मित्रो, फॉर्म भरण्याची तारीख आपण लक्षात ठेवा. आपण स्क्रीनशॉटही घेऊ शकता. दहा एक दोन हजार चोवीस ते तीस एक दोन हजार चोवीस ही तारीख आहे. आणि परीक्षेचे जे डेट्स आहेत विद्यार्थी मित्रो, चार ते सहा तारखेपर्यंत आपल्याला मार्च मार्च महिन्यामध्ये म्हणजे तिसऱ्या महिन्यामध्ये ही परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्या मदतीसाठी आपल्याला इथे आस्क प्रगती ही एक वेबसाईट तयार करून दिलेली पाहायला मिळते, वेब पेज पाहायला मिळते, त्यावरून आपण मदत घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपली नवीन डिझाईन झालेली वेबसाईट आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रो, काही आपल्याला शंका कुशंका असतील तर नक्कीच आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच आपल्याला त्याचे उत्तर दिले जाईल. तसेच विद्यार्थी मित्रो, परीक्षा जवळ आलेली आहे तर त्या अनुषंगाने आपण आमचे व्हिडिओ लेक्चर्स अटेंड करावेत व त्याचा लाभ घ्यावा. लवकरच भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
पप्पा.